धार्मिक भावना दुखावणाऱ्यावर कडक कारवाई करा, मुस्लिम समाजाची आर्णी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल. आर्णी इथं मुस्लिम धर्माचे प्रेषित पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी अपशब्द वापरून त्यांची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित केल्यानं आमच्या धार्मिक भावना दुखावले असून या प्रकरणामध्ये संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशा आशयाची तक्रार आर्णी येथील मुस्लिम नागरिकांनी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी चित्रफीत गत दोन दिवसापासून सोशल मीडियावर प्रसारित होती. ही चित्रफीत श्रीरामपूर तालुका सारलाबेट जिल्हा अहमदनगर येथील सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थानचे संचालक रामगिरी महाराज यांची आहे. त्यांनी पंचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये धार्मिक भावना दुखावणारे शब्द वापरल्याचा आरोप आर्णी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीतून करण्यात आला आहे. तक्रार एफ आय आर सादर करताना यावेळी advocate Javed Shaikh, advocate Irfan Chavan, advocate Shahrukh Kazi, Rafiq Sarkar, Farooq Dhariwala, Riyaz Sayyad, Ali Khan, Arif Khan, Sultan Shaikh, Altaf Qureshi, Arif Shaikh, Ansar Shaikh, Sufi Rizwan, Asif Chavan, Sabir Shaikh आणि इतर मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सरला बेट वैजापूर यांनी आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची काही माहिती न काढता आपल्या प्रवा प्रवचनात अ, मोहम्मद पैगंबरानिमित्त पैगंबराबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहे. या घटनेचा निषेध म्हणून आम्ही समस्त मुस्लिम बांधव आज आर्णी पोलीस स्टेशनला जमा होऊन आज अ, ठाणेदार ठाणेदारांमार्फत इथं एफ आय आर दाखल केलेला आहे. शासनाने कठोरात कठोर शासन करून या महाराजाला त्वरित अटक करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
आज आर्णी पोलीस स्टेशनला आर्णीचे संपूर्ण समजा मुस्लिम बांधवांनी रामगिरी महाराज वैरागड वैजापूर येथील आमचे प्रसिद्ध मोहम्मद पैगंबर यांचे चरित्रावर चुकीचे आणि आक्षेपी
बोलू घ्या.
आक्षेपी जे वक्तव्य केले आहे, जाणीवपूर्वक हेत पुरस्पर यांनी या ठिकाणी अशी कृती केली आहे. त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवाचे भावना दुखवले आहे, जे की भारतीय न्याय संहिता अंतर्गत दखलपात्र गुन्हे आहे. त्याकरिता आज आम्ही आर्णीकर इथे आर्णी पोलीस स्टेशनला लेखी तक्रार स्वरूपात आर्णी ठाणेदार यांची नावाने इथे आज दिली आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की आर्णीचे ठाणेदार साहेब हे जे आरोपी आहे रामदेवगिरी महाराज याच्यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत विविध सेक्शन अंतर्गत गुन्हे दाखल करून आम्हाला उपयुक्त करणार आणि शांतता हे राखीव ठेवण्याकरिता त्या आरोपीवर गुन्हे दाखल करणे गरजेचे आहे. याकरिता आम्ही आज इथे जमलेलो आहे.
अ, मी ॲडव्होकेट इरफान चव्हाण, आर्णी. आम्ही सध्या पोलीस स्टेशन आर्णीमध्ये इथं उपस्थित झालेलो आहोत. आर्णीचे सर्व समस्त मुस्लिम बांधव यांनी आम्ही आर्णी पोलीस स्टेशन येथे रामगिरी गुरुगिरी नारायण महाराज यांच्या विरोधात अ, तक्रार दाखल केलेली आहे. आणि सध्या पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन ठाणेदार साहेबांनी आम्हाला असे सांगितले की तुम्ही निवेदन देऊन द्या. इथं समस्त आर्णीकर मुस्लिम बांधवांनी इथं निवेदन दिलेलं आहे. आणि आमची फक्त सरकारला एवढंच विनंती आहे की सरकारने या आरोपीविरुद्ध बी एन एसचे भारतीय न्यायसंहिताचे गुन्हे दाखल करावे आणि परस्पर तातडीनं या आरोपीला अटक करण्यात यावी, अशी आमची निवेदन आहे. आणि जशी तक्रार बरेचशा पूर्ण संपूर्ण MAHARASHTRA त आणि भारतात याच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहे, म्हणून आम्ही आर्णीकर इथं उपस्थित होऊन आज निवेदन दिलेलं आहे. बस.
एक मिनिट, तक्रार बोलो और मैं अपने फौजदारी गुन्हे दाखल करना.
प्रतिनिधी रफिक सरकार, आर्णी, N T V news Marathi.